जहागीरदार परिवाराच्यावतीने नवनिर्वाचित अध्यक्ष व कमिटी सदस्यांचा सत्कार सोहळा थाटात संपन्न. तर कमिटीचे सदस्य संजय क्षत्रिय उर्फ बंडू शेठ यांनी काय केले मत व्यक्त, बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर. नमस्कार विशाल, न्यूज एन एम पीमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. मंडळी, आज आपण आलेलो आहोत sangamner शहरातील सरकार लॉन्स या ठिकाणी. प्रेक्षकांनो, सरकार लॉन्स या ठिकाणी एक सोहळा संपन्न झालेला आहे आणि या सोहळ्याचे औचित्य साधत sangamner शहरातील हजरत सय्यद शाह बाबा दर्गा मोगलपुरा ट्रस्ट संचलित उर्स कमिटी दोन हजार सव्वीसच्या अध्यक्ष, उपाध्यक्ष तसेच सर्व कमिटी सदस्यांचा सत्कार सोहळा देखील थाटात संपन्न झालेला आहे. जहागीरदार परिवार असेल, शेख परिवार असेल आणि काजी परिवार असेल, या सर्वानुमते नवनिर्वाचित अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि कमिटीचे सदस्य यांचा हा सत्कार करण्यात आलेला आहे. या सत्कार सोहळ्याच्या शुभप्रसंगी उर्स कमिटीचे अध्यक्ष गफ्फारभाई शेख, उपाध्यक्ष फारुखभाई शेख, सदस्य संजय क्षत्रिय उर्फ बंडू शेठ, निसार शेठ धांदल, शमू हाजी साहेब, बबलू काजी, ॲडव्होकेट सैफुद्दीन शेख, नजीर पीटर तांबोळी तसेच राष्ट्रवादीचे रईस पठाण आणि इतरही मान्यवर मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहे. बघा, न्यूज एन एम पीच्या कॅमेऱ्याच्या माध्यमातून यावेळी आपण सय्यद बाबा उर्स कमिटीचे दोन हजार सव्वीसचे नवीन सदस्य संजय क्षत्रिय उर्फ बंडू शेठ काय मत व्यक्त करताय, आपण त्यांची मुलाखत घेतली या ठिकाणी, त्यांचं काय मत व्यक्त केलेलं आहे बघा न्यूज एन एम पीच्या माध्यमातून.
बोला. आज आपण इथं सर्वजण आमचे लहानपणचे मित्र बाबरभाई यांच्या नातूच्या कार्यक्रमानिमित्त जमलेलो आहोत. कार्यक्रम सोहळा तो आहे, पण इथं आज सर्वात महत्त्वाचं इथं जे सर्वजण जमले त्या सय्यद बाबा उर्स कमिटीला ज्या ज्या लोकांना त्यांच्या समाजाने नेतृत्व दिलं त्या लोकांचं सर्व इथं सर्वजण जमलेले आहेत. त्यात त्या कमिटीचे अध्यक्ष गफ्फारभाई आहेत, आमचे शंभूभाई आहेत, निसारभाई आहे, सर्व आमचे मित्र कंपनी आहेत. तर सय्यद बाबा उर्स कमिटीचे अध्यक्ष जरी असले पण सय्यद बाबांचा जो इतिहास आहे आपण तो खरा पाहिला पाहिजे. मी याच्याबद्दल थोडा अभ्यास केला, इतिहास संशोधन लोक मंडळाच्या लोकांना बोललो, ते म्हणे अधिकृत काही गोष्टी आम्हाला जाणून घेणार आहे, आम्ही करणार पण आहोत. पण इंग्रजांच्या पहिलेपासून निजामाचं किंवा अहमदशाहचं राज्य होतं तेव्हापासून हे मंदिर इथं म-, म-, दर्गा आहे सय्यद बाबांचा, त्यांची महती फार आहे, पण याचा सुद्धा अभ्यास आपल्याला करावा लागेल. काय होतं, आपण आपल्या जवळचं सोडतो आणि लांब जातो. आपल्या मराठीत म्हणतात तुझं आहे तुझं पाशी पण तू जागा भुललासी. तसं sangamnerमध्ये एवढं मोठं ठिकाण असताना आपण निरनिराळ्या ठिकाणी पाहायला जातो, तर आपण कधी त्या सय्यद बाबाच्या दर्ग्याजवळ आपण काही लोक गेले जमले, तिथं संध्याकाळी एका ट-, नि-, निश्चित टायमाला तिथं आपण धूप आरती जर केली, तुमचं काय म्हणतो त्याप्रमाणे, तर त्याचं महत्त्वावरती लोक येतील. तर आपलं आता काम ते राहील का त्या दर्ग्याला अतिशय चांगल्या प्रमाणे एक नवं रूप रूपांतर देणं, जसं आता आपण म्हणतो का नेतृत्व बदलत आहे, परिवर्तन होत आहे, आपल्याकडे पण झाले, सगळीकडे झालं आहे. तर ह्या उरूस कमिटीमध्ये सुद्धा परिवर्तन झाले. याच्या पहिले सुद्धा बरेच अध्यक्ष झाले, तर बरेच चांगले पण होते, पण काही बळजबरी केले गेले, काही दादागिरीने असतील, काही तर तो भाग वेगळा आहे. पण आपण आता जे आमचे मित्र गफ्फारभाई अतिशय वेगळा आगळा माणूस आहे, त्याचा अजात शत्रू ज्याला आपण म्हणतो, त्या माणसाकडं कोणाबद्दल वाईट दृष्टिकोन नाही, सर्वांशी चांगलं बोलणं, वागणं, आणि सर्वात महत्त्वाचं त्यांनी अनेक लोकांना कामाला लावलंय. माणसांनी एखाद्याला त्याच्या संसारामध्ये मदत करणं हा सर्वात मोठा जो पुण्यकाम ते करतात, त्यांच्या व्यवसायानुसार सर्वांना ते मदत करतात आणि तो गुण त्यांच्यामध्ये आहे. त्यांनी अनेक कुटुंब उभे केली. एखादं कुटुंब उभं राहिलं म्हणजे त्याच्याबरोबर त्यांचे दहा वीस माणसं उभे राहतात. असं त्यांनी sangamner तर जाऊन द्या, पूर्ण नगर जिल्हा, नगर जिल्हा, पुणा जिल्हा इथून बऱ्याच लोकांना त्यांनी मदत केलेली आहे आणि अनेक लोक उभे केलेले आहे. अशा लोकांचं खरं आपण आभार मानले पाहिजेत. लोकांना माहीत नसतं कधी कधी गफ्फारभाई आहेत, आपल्याकडे येतात जातात, पण त्या माणसाची महती आपल्याला कळले पाहिजेत. मी आता बऱ्याच वेळेस त्यांना म्हणतो हा मुसलमानामधला मारवाडी म्हणतो त्यांना, कारण त्याचे मित्र सर्व राईस मालपाणी सारखे आज आपण आम्ही त्याला मालपाणी ग्रुपचा राष्ट्रपती म्हणतो. इतकी मोठी मोठी माणसं आहे. मनीष भाईंशी मी परवाशी बोललो, ते नाही म्हणे मी नक्की आता येणाऱ्या उर्साला त्यांना चांगली मदत करणार आहे. आपलं हे उर्स उर्स कमिटी आहे किंवा सय्यद बाबा आहे, हे हिंदू मुस्लिम ऐक्याचं खरं प्रतीक आहेत. आणि आपण त्याची जी आपल्या sangamnerची जी लौकिक आहे, आपण ज्याला म्हणतो सौशेरी एक संगमनेरी, आणि हा खरं पहिल्यापासून असल्यामुळे त्याला म्हटलेलं असेल तर आपल्या गावचा प्रत्येक नागरिक हा वेगळा आहे. सौशेरी म्हणजे शंभर शहरातला माणूस आणि असं आपला एक माणूस सारखाच आहे. याच्या उक्तीला आपल्याला हे करायला पाहिजे. याच्या पहिले आपण अतिशय चांगल्या पद्धतीने बरेच कार्यक्रम केले, मोठमोठे कव्वाल आणले, आता पण आपण आणणार आहे. पण एक शिस्त आता यावेळेस आपण जरा वेगळ्या पद्धतीने ज्याला म्हणतात इव्हेंट इव्हेंट मॅनेजमेंट करू, शांततेने करू. जो आपला काही लोकांनी याच्या पहिले गोंधळ केला असेल किंवा काही लोक त्या पद्धतीने आपण न वागता अतिशय चांगल्या पद्धतीने हा उत्सव होणार आहे. चाळीस वर्षानंतर सत्ता बदल झालेले आहे, माणसाची हे मनोवृत्ती बदल झालेली आहे. तर आपण अतिशय चांगल्या पद्धतीने हा कार्यक्रम गफ्फारभाईच्या नेतृत्वाखाली करू. त्यांना आम्ही आम्ही यांच्याबरोबर आहे, त्यांनी मला घेतलंय. माझं पण एक सौशेरी एक संगमनेरी या गावाच्या नावानेच एक ग्रुपच्या माध्यमातून मी चांगलं काम करत असतो. माझ्या ग्रुपमध्ये सर्व लोक आहेत, सर्व अधिकारी आहेत, सर्व समाजाचे सर्व विचारांचे लोक आहेत. ते आपल्या sangamnerची खरं म्हणजे पाणी चांगलं आहे, प्रवरेचे पाणी पिणारे लोक आपण आहोत. आपल्या या पाण्यामुळे आपल्या सर्वांना एक नीतिमत्ता नैतिकतेचं आपला भान भेटलेलं आहे. त्याचं आपण आपण आपल्या आता ह्या उर्स कमिटीच्या द्वारे चांगलं चांगलं आपण आपल्या गावाचं नाव लांब लांब नेण्याचा प्रयत्न करू आपण.
आता सय्यद बाबांच्या याला बरेच लोक येतात, पण नुसतं लोक यांना आरती करणं किंवा आज आपण धूप दाखवणं याच्यापेक्षा त्याची महती काय आहे ते आपण करू. मी यांना बऱ्याच लोकांना म्हटलं याची आपण एक वेगळी पुरवणी तयार काढू, एक पुस्तक तयार करू आणि त्याचा इतिहास लिहू. आजपर्यंत कोण कोण आलं, काय काय झालं, तर आपण सय्यद बाबाबद्दल ज्या चांगल्या चांगल्या गोष्टी आपण शोधून काढू. प्रत्येकाने त्याचा अभ्यास करावा आणि इतिहास संशोधन मंडळाचे लोक येतील आणि आपण ते सय्यद बाबाची माहिती आपण करू. मोगलपुरा ट्रस्टचे रऊफ भाई यांचा याच्यामध्ये फार मोठा वाटा आहे. आणि दुसरे जे आयाज भाई बेग, ते ते माझे फार मित्र आहेत, ते माझ्याशी रोज बोलतात, ते माझ्या ग्रुपमध्ये असल्यामुळे ते माझ्याबद्दल इतकं त्यांचं मत आहे. तर त्यांनी सुद्धा मला सांगितलं का ह्या माणसासारखं माणूस आम्हाला भेटला तर सय्यद बाबाचं आम्ही जे आता जास्तीत जास्त चांगल्या प्रमाणे लोकांना आम्ही प्रेझेंट करणार आहोत ते करणार आहोत. आणि त्याचबरोबर बरेच लोकांचे काही नामोल्लेख राहिला असेल, हे बबलू काजी तर आमचं सर्वात मेन मनुष्य आहेत. तर ते आणि आता आता दुसरी गोष्ट अशी मी बोल त्याशी काही गोष्टी बोलता बोलता माझ्याकडून काही राहून जातं, काही झालं जातं. आता हे परिवर्तन झालेलं आहे संगमनेरामध्ये. आजपर्यंत बाळासाहेब होते, आपलीच माणसं आहेत, त्यांची बी बरेच माणसं आहेत. आता ही जो ग्रुप आहे थोडा आता यावेळेस सुजय विखे असतील, तुमचे राधाकृष्ण विखे असतील, अतिशय लक्ष देणार आहे, हे पण ध्यान ठेवा. हा कार्यक्रम चांगला चांगला कसा होईल यासाठी फार मोठा प्रयत्न होणार आहे. आणि या दोन हजार सव्वीस मध्ये होणारा उत्सव हा अतिशय वेगळ्या पद्धतीने होणार आहे. तर आपण सर्व संगमनेरकर, सर्व मित्र कंपनी साथ देऊ. या ठिकाणी अतिशय चांगला भाईचारा मी पाहिला आणि मला फार आनंद झाला. तर यांना आता शुभेच्छा देतो आणि माझा दोन शब्द संपवतो.
सय्यद बाबा उरूस कमिटीमध्ये गफ्फारभाई यांची निवड झाल्याबद्दल आणि उरूस कमिटीचे उपाध्यक्ष रऊफभाई यांची निवड झाल्याबद्दल उरूस कमिटीचे ट्रस्टी आणि उरूस कमिटीमध्ये सय्यद बाबा उरूस कमिटीमध्ये गफ्फारभाई यांची जी निवड झाल्याबद्दल यांचे हार्दिक अभिनंदन करतो.